आज आपण बघूयात घडीच्या पोळ्या कशा करायच्या. 2 कप गहू पीठ घेतलेलं आहे मी, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि कोमट पाणी केलेलं आहे मी. तर मी नेहमी कणिक कोमट पाण्याने भिजवते, तुम्हाला थंड पाण्याने भिजवायचं असेल तरी भिजवू शकता तुम्ही. तर थोडं थोडं पाणी घालून मी ते कणिक मळून घेतलेली आहे आणि कणिक मळून झाल्यानंतर तेल लावून पुन्हा एकदा 2-3 मिनटासाठी मळून घेतलेलं आहे. तर थोडंसं तेल लावायचं आणि मळायची आहे कणिक. 10 मिनटासाठी झाकण ठेवून रेस्ट करायचं आहे. 10 मिनटांनी झाकण काढलं की आपली कणिक छान भिजलेली आहे. पुन्हा एकदा थोडंसं तेल लावून मी मळून घेतलेलं आहे आणि उंडे करून घेतलेले आहेत त्याचे. आता पोळपाटावरती मी एक उंडा केलेला आहे आणि पोळी लाटण्यासाठी पीठ आणि तेल असंही घेतलेलं आहे. तर एक उंडा घेतला आहे मी पिठात बुडवून, थोडासा लाटल्यावरती त्याला तेल आणि पीठ लावलेलं आहे, गहू पीठ. हे बघा, तेल आणि पीठ लावायचं, फोल्ड करायचं, पुन्हा ते जे फोल्ड केलं आहे त्या बाजूला तेल आणि पीठ लावून पुन्हा एकदा फोल्ड करायचं त्रिकोणी आकार करायला. आणि मग ती पोळी व्यवस्थित लाटून घ्यायची. एकीकडे तवा तापत ठेवायचा आहे. तवा आपला तापलेला आहे, पोळीही लाटून झालेली आहे. आता ती पोळी मी तव्यावरती टाकलेली आहे. आता हलकेसे बबल्स यायला लागल्यावरती लगेच मी उलटली आहे पोळी आणि नंतर दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घेतलेली आहे. तर हे बघा, आपली पोळी व्यवस्थित फुगली आहे, प्रत्येक पोळी फुगते आहे. आणि मी पोळीला भाजताना किंवा पोळी भाजून झाल्यावरती तेल लावत नाही, तसे आवश्यकताही नाही, कारण उंडा करताना आपण तेल लावलेलं आहे, त्यामुळे व्यवस्थित सॉफ्ट राहते पोळी. मस्त पदर सुटलेत आपल्या पोळ्यांना, हे बघा. Thank you.